मालधक्का हा राजकारण करण्याचे साधन नसून त्यावरती ज्याची उपजीविका आहे, ज्यांच्या मालधक्क्यामुळे कुटुंब आज उदरनिर्वाह करत आहे, त्यांचंच ते साधन आहे. त्यामुळे यावरती राजकारण न करता त्या सर्व मालधक्क्यावरती अवलंबून असलेल्या नागरिकांना आवर्जून सांगू इच्छितो की हा मालधक्का कुठेही जाणार नसून या संदर्भात आपण आपल्या वरिष्ठांची व प्रशासनाची संपर्क केलेला आहे. त्यामुळे खोट्या भूलथापांना आणि विरोधक करत असलेल्या राजकारणाला बळी न पाडता तुम्ही निश्चित राहा, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, असे आमदार प्रतापदादा अडसड यांनी सांगितले.
आज धामणगाव रेल्वे येथील माल धक्का वाहतूक ट्रक मालक संघटना धामणगाव रेल्वेचे प्रतिनिधी माल धक्का स्थलांतरित होत असल्या कारणाने धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात केंद्रीय जड वाहन रस्ते औद्योगिक मंत्री सन्माननीय श्री नितीनजी गडकरी यांना निवेदन देण्याकरिता Nagpur येथे गेले होते. त्यांनी धामणगाव रेल्वे येथून माल धक्का हलणार नाही असे आश्वासन करून केंद्रीय रेल्वे मंत्री सन्माननीय श्री वैष्णवीजी त्यांच्याशी शिष्टमंडळासमोर फोनवरून चर्चा करून त्यावरती पर्याय काढण्याचे शिष्टमंडळास आश्वासन केले आहे. त्याकरिता मालवाहतूक ट्रक मालक संघटना धामणगाव रेल्वे तसेच माथाडी कामगार संघ धामणगाव रेल्वेतर्फे सन्माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.